बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
काम क्रोध बैल दुखुनी,
काम क्रोध बैल दुखुनी, काम क्रोध बैल दुखुनी,
विषयात जीवन खांद्या घेऊनी,
विषयात जीवन खांद्या घेऊनी, विषयात जीवन खांद्या घेऊनी,
देहक्षेत्र नांगराव, देहक्षेत्र नांगराव,
माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
हरिनामाचे बीज पेरुनी,
हरिनामाचे बीज पेरुनी, हरिनामाचे बीज पेरुनी,
प्रेम भावाचे पाणी घालुनी,
प्रेम भावाचे पाणी घालुनी, प्रेम भावाचे पाणी घालुनी,
संसार शेत वाढवाव, संसार शेत वाढवाव,
माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
माया क्षमेचे खिळे बनवुनी,
माया क्षमेचे खिळे बनवुनी, माया क्षमेचे खिळे बनवुनी,
दृढ भक्तीचा खांब रोवुनी,
दृढ भक्तीचा खांब रोवुनी, दृढ भक्तीचा खांब रोवुनी,
माया पीक तुडवाव, अभंग गोड आहे. अभंगाचा अर्थ असा आहे की आपल्या देहामध्ये जे काम आणि क्रोध आहे हे आपल्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. जोपर्यंत ते आपल्या ताब्यामध्ये आहे तोपर्यंत आपला संसार कधी राहत नाही. आणि ज्या गोष्टीचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे ते गोष्टी मात्र आपण लाजत असतो. आपल्या कपाळावरती हिंदू म्हणून जेव्हा आपण जन्माला तेव्हा गंध असला पाहिजे, हा बिंदू आपला कायम असला पाहिजे. कारण ज्या दिवशी आपण हा देह सोडतो ना त्यादिवशी जमलेला समाज आपल्याला शेंदूर फासून घेऊन जात असतो. कधीतरी आपण गंध लावून आरशासमोर उभं राहून पाहिलं पाहिजे की आपण किती सुंदर दिसतो. आणि हे जे संसार क्षेत्र वाढवत असताना जे मायाचं मिळ-, मिळणारं पीक आहे ते तुडवलं पाहिजे, त्याचा लोभ नाही असला पाहिजे. जर आपण लग्न राहत लग्न करतो तर एक पत्नी राहिलं पाहिजे, कशाला पाहिजे अजून अति स्त्रिया भोगण्यासाठी. म्हणून हे माया ही माया आहे, ही माया पीक तुडवायचे आपल्याला. गोड अभंग आहे. अभंगाचे अर्थ जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला भगवंत लक्ष घ्या.
येते ना.
थोडं भक्तीचा माया पीक तुडवाव, माया पीक तुडवाव,
माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
दास जनार्दन क्षेत्र पेरिले, श्री गुरु वचनाचे कुंपण घातिले,
श्री गुरु वचनाचे कुंपण घातिले, श्री गुरु वचनाचे कुंपण घातिले.
कुळी बीज पेराव, कुळी बीज पेराव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.